साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील भाजपा जत विधानसभा निवडणूक प्रमुख रवी पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी रक्ताने लिहिले पत्र. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील भाजपचे युवा नेते पिरू कोळी यांनी जत तालुका भाजपचे निवडणूक विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांना भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री यांना रक्ताने पत्र लिहिले असून हे पत्र सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहे. स्वतःच्या रक्ताने हे पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेले आहे. येत्या दोन दिवसात ते पत्र घेऊन मुंबईला स्वतः जाणार आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत जत तालुक्यात भाजपची उमेदवारी माननीय रवी पाटील यांना मिळावी अशी मागणी ते करणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.